कथा तळमळ. संध्याकाळच्या आभाळात लालसर रंग पसरले होते. गावातल्या मोठ्या वाड्यात आज लग्नाची लगबग होती. शेतातून आलेल्या गंधाळलेल्या वाऱ्याबरोबर शहनाईचे सूर ऐकू येत होते. ताईचं लग्न होतं. सगळ्यांच्या डोळ्यात आनंद आणि उत्साह होता. ताई स्वाती ही घरची मोठी लेक. आई वडिलांनी लाडाने वाढवलेली. आता तिचं लग्न शहरातल्या नामांकित कुटुंबात होत होतं. वर अमेय देखणा, अभ्यासू, सुसंस्कृत. लग्नाच्या मांडवात दोघांना पाहताना असं वाटत होतं जणू ते एकमेकांसाठीच बनलेले आहेत. स्वातीची लहान बहीण सायली मात्र त्या गर्दीत थोडी हरवली होती. वयाने फक्त पंधरा सोळा वर्षांची, पण डोळ्यांत उत्सुकता, निरागसता आणि थोडी गोड लाज. तिला अजून जग फारसं कळलं नव्हतं. लग्न संपलं. सासरच्या लोकांनी स्वातीला निरोप घेतला. घरातल्या सगळ्यांच्या डोळ्यांतून पाणी आलं. आई तर हंबरडा फोडून रडत होती. पण सायली मात्र थोडी गप्प बसली. तिच्या मनात वेगळ्याच विचारांचा गोंधळ होता. आता ताई राहणार नाही. ती दुसऱ्या घरात गेली. तिचं आयुष्य बदललं. माझं काय? काही दिवसांनी सायलीने तिचं दहावीचं शिक्षण पूर्ण केलं. आई वडिलांनी ठरवलं, शहरात शिकायला पाठवायचं. तिथे स्वाती ताई आहेच. तिच्या घरी राहिली तर सुरक्षित राहील. आणि अशा रीतीने सायली ताईच्या नव्या घरात आली. शहरातलं आयुष्य वेगळं होतं. स्वातीचा पती अमेय नोकरीवर जाणारा, व्यवस्थित माणूस. उंच, गोरा, नेटकं बोलणारा. सुरुवातीला सायली त्याच्याकडे फक्त जावईबापूसारखं बघायची. पण जसजसे दिवस गेले तसतसं तिच्या नकळत त्याच्याकडे लक्ष जाऊ लागलं. सायलीला कळलंच नाही की नेमकं कधी ती त्याच्या बोलण्यात, हसण्यात, चालण्यात गुंतून गेली. एका संध्याकाळीचा प्रसंग. अमेय ऑफिसमधून थकलेला आला. स्वाती स्वयंपाकघरात काम करत होती. सायलीने धीर करून विचारलं, "जीजाजी, चहा करू का?" तो हसला, "वा, शिकतेस की घरकाम? चल, कर बघू." सायलीने चहा बनवला. अमेयने घोट घेतला आणि म्हणाला, "खूप छान झालाय. अगदी बरोबर. स्वातीपेक्षा तुझा चहा भारी." सायलीच्या मनात नकळत फुलं उमलली. तिला इतकं कौतुक कोणी केलं नव्हतं. हळूहळू त्यांच्या बोलण्यात मोकळेपणा येऊ लागला. अमेय तिच्या अभ्यासाला मदत करू लागला. ती त्याच्याकडे प्रश्न विचारू लागली. स्वाती मात्र या सगळ्यात अनभिज्ञ होती. ती घरकाम, नोकरी आणि संसारात गुंतलेली होती. सायलीच्या मनात मात्र एक नवं विश्व उभं राहत होतं. ती त्याच्यासाठी सजायला लागली. केस वेगळ्या पद्धतीने बांधायला लागली, कपडे नीटनेटके घालायला लागली. तिला वाटत होतं, तो माझ्याकडे बघेल, थोडं जास्त बोलेल, हसेल. आणि खरंच, अमेय कधी कधी तिच्याकडे पाहून हसायचा. त्या हसण्यातच तिला तिचं विश्व दिसायचं. पण प्रेम इतकं सोपं नसतं. सायलीच्या मनात प्रेमाची आग पेटू लागली, पण ती आग दाबलेली होती. कारण हा तोच माणूस होता जो तिच्या ताईचा नवरा होता. त्या विचारानेच तिचं मन फाटत होतं. एका रात्री ती झोपेतून उठली. स्वाती गाढ झोपलेली होती. हॉलमध्ये लाईट लागलेला होता. अमेय काहीतरी वाचत बसला होता. सायली नकळत तिथे गेली. "झोप नाही येत का?" अमेयने विचारलं. सायली हलकेच म्हणाली, "नाही. अभ्यास करत होते, पण मन लागत नाही." तो म्हणाला, "कशाला एवढं मनावर घेतेस? सगळं हळूहळू जमेल." त्याच्या डोळ्यांतली काळजी पाहून तिच्या डोळ्यांत पाणी आलं. ती काही क्षण तिथेच बसली. त्या रात्रीनंतर तिच्या मनावर त्याचं छायाचित्र कोरलं गेलं. सायली स्वतःला समजावू लागली, हे चुकीचं आहे. हा माझ्या ताईचा संसार आहे. मी असं विचारूच नये. पण भावना इतक्या सोप्या नसतात. तिला जेव्हा ताई आणि अमेय दोघं एकत्र हसताना दिसायचे, तेव्हा तिच्या छातीत आग लागायची.
जळजळ, तळमळ, असहायता सगळं एकत्र यायचं. एकदा तर ती आरशात उभी राहून स्वतःलाच विचारत होती, मी कोण आहे त्याच्यासाठी? काहीच नाही. मग का असं होतंय? का त्याचं हसू, त्याचं बोलणं, त्याचा प्रत्येक शब्द माझ्या मनात एवढा खोल जातो? पण उत्तर नव्हतं. काळ पुढे गेला. सायलीच्या नजरेतून तिचं प्रेम लपवलं जात नव्हतं. अमेयलाही कधीतरी जाणवायचं की ती त्याच्याकडे वेगळ्याच नजरेने बघते. पण तो कधीच उघडपणे काही बोलला नाही. एक दिवस मात्र सायलीच्या मनातला बांध फुटला. सायली अभ्यास करत होती. अमेय तिच्या जवळ आला आणि काही समजावत होता. तिच्या डोळ्यांत अश्रू तरळले. "जीजाजी," ती थरथरत म्हणाली, "मला हे सहन होत नाही. मला तुमच्यावर प्रेम झालंय." त्या शब्दांनी हवेत विजा चमकल्या. अमेय काही क्षण स्तब्ध बसला. त्याने शांतपणे तिचे डोळे पुसले आणि म्हणाला, "सायली, तू अजून लहान आहेस. हे तुझं आकर्षण आहे. हे खरं प्रेम नाही. मी तुझ्या ताईचा नवरा आहे. तुला स्वतःसाठी एक सुंदर भविष्य आहे. तू मला असं पाहू नकोस." सायलीचं हृदय मोडलं. ती रडत रडत खोलीत जाऊन पडली. त्या रात्रीनंतर तिचं आयुष्य बदललं. ती आता स्वतःला आवरू लागली. तिने ठरवलं, मी माझ्या मनावर नियंत्रण ठेवणार. मी ताईच्या संसारात सावलीही आणणार नाही. पण त्या अपूर्ण प्रेमाची जखम कायम राहिली. तिला दरवेळी त्याला पाहताना ती तळमळ जाणवायची. ती जखम तिच्या आयुष्याचा एक भाग झाली. सायलीच्या मनातली तळमळ कधीच संपली नाही. तिने तिचं आयुष्य पुढे नेलं, पण त्या दिवसांचे आठवणी, ती पहिली ओढ, पहिलं अपूर्ण प्रेम आयुष्यभर तिच्या मनात राहिलं. सायलीने मनाशी ठरवलं होतं की आता ती स्वतःला सावरायचं. अमेयच्या डोळ्यात बघायचं नाही, त्याच्याशी हसत खेळत बोलायचं नाही. पण मनावर बंधनं घालणं इतकं सोपं नव्हतं. कुठेतरी तिच्या नजरेतलं प्रेम बाहेर पडायचं. स्वातीला आधी थोडी शंका यायला लागली. एकदा स्वातीने पाहिलं, अमेय ऑफिसमधून आला आणि सायलीने त्याच्यासाठी चहा ठेवला. अमेयने हसून, "वा, बरोबर बनवलास," असं म्हटलं. आणि सायलीच्या चेहऱ्यावरचं हसू, डोळ्यांतली चमक स्वातीच्या नजरेत भरली. त्या रात्री स्वातीच्या मनात वेगवेगळे विचार सुरू झाले. सायली अजून लहान आहे, पण तिच्या नजरेत काहीतरी वेगळं आहे. हे मी चुकीचं तर समजत नाहीये ना? काही दिवसांनी गोष्ट उघड झाली. स्वाती स्वयंपाकघरात होती. हॉलमध्ये सायली आणि अमेय अभ्यासाबद्दल बोलत होते. सायली अचानक भावनाविवश होऊन म्हणाली, "तुम्ही इतके काळजी करता माझी. कधी कधी वाटतं तुम्ही माझेच असावेत." तो क्षण स्वातीच्या कानावर पडला. तिला जणू अंगावर विजा कोसळल्या. हातातील चमचा खाली पडला. ती रडत हॉलमध्ये आली आणि ओरडली, "सायली, हे काय ऐकलं मी? माझ्या नवऱ्याबद्दल तू असं बोलतेस?" सायली थरथर कापई. अमेय हादरून गेला. "स्वाती, तू चुकीचं समजतेस." अमेय बोलायला लागला, पण स्वातीच्या डोळ्यांतून संतापाचे आणि दुःखाचे अश्रू वाहत होते. "मी चुकीचं समजते? माझ्या डोळ्यांना दिसतंय ते खोटं आहे का? सायली, तू माझीच बहीण आहेस. माझ्यावरच हे असं पापी डोळ्यांनी कसं बघितलंस? तुला लाज नाही वाटली?" सायली जमिनीवर कोसळली. तिच्या डोळ्यांतून अखंड पाणी वाहू लागलं. "ताई, मी काही चुकीचं करायचा प्रयत्न केला नाही. मला कळलंही नाही केव्हा त्यांच्यावर प्रेम झालं. मी दडपून ठेवलं होतं, पण मन मानलं नाही. मी काहीच मागितलं नाही. मी फक्त तळमळत राहिले." स्वाती हादरली. तिच्या मनात दोन आग लढत होत्या, एकीकडे बहिणीवरचं प्रेम, दुसरीकडे संसारावरचा धोका.
त्या रात्री घरात शांतता नव्हती. स्वाती अमेयवरही तुटून पडली. तुला कळत नव्हतं का? माझ्या बहिणीच्या नजरेतलं प्रेम तुला दिसलं नाही? तू का काही बोललाच नाही आधी? तू का तिचा गैरसमज काढला नाहीस? अमेयने शांतपणे सांगितलं, स्वाती, मी काही चुकीचं केलं नाही. मी तिची काळजी घेतली, मदत केली. ती लहान आहे, भावनांमध्ये हरवली. पण मी कधीच तिला चुकीच्या वाटेवर नेलं नाही. मी तुझ्याशीच प्रामाणिक राहिलो. स्वाती थोडी शांत झाली, पण जखम खोलवर गेली होती. सायली मात्र दुसऱ्या खोलीत होऊन राहिली. ती स्वतःलाच दोष देत होती. मी माझ्या ताईचं आयुष्य खराब केलं. मी तिच्या संसारात आग लावली. मला इथे राहायचा अधिकारच नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी सायलीने निर्णय घेतला. ती आई वडिलांच्या घरी परत जाणार होती. स्वाती तिच्या खोलीत आली. सायली रडत म्हणाली, ताई, मला माफ कर. मला माझ्या मनावर ताबा ठेवता आला नाही. पण मी तुला कधीच गमवायचं नाही. म्हणून मी जात आहे. तू सुखी राहा. स्वातीचे डोळे भरून आले. ती म्हणाली, सायली, प्रेम कधी कधी मनावर ताबा घेतं. पण तू चुकीच्या वाटेवर गेली नाहीस, हीच माझी मोठी दिलासा आहे. मी तुला माफ केलं, पण आता तू माझ्याजवळ राहू नकोस. आपल्यातलं नातं जपण्यासाठी अंतर गरजेचं आहे. सायली गावाकडे निघून गेली. गाडीच्या खिडकीतून शहर मागे सरकत होतं. तिच्या डोळ्यांतून अश्रू गळत होते, पण मनात एक ठाम निर्धार होता. हे प्रेम मी माझ्या मनात दफन करणार. माझ्या ताईच्या संसारात मी सावलीही आणणार नाही. माझं आयुष्य मी नव्याने घडवेन. गाडी पुढे सरकत होती, पण तिच्या मनात ती तळमळ मात्र कायम राहिली, अपूर्ण, अधुरी, पण आयुष्यभर जिवंत. सायली गावाकडे परत आल्यावर तिच्या आई वडिलांनी तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं. ती थकलेली, अश्रूंनी भरलेली दिसत होती. आईने विचारलं, काय झालं? इतक्या लवकर का आलीस शहरातून? सायलीने खोटं हसून उत्तर दिलं, ताईचा संसार सुरळीत सुरू आहे. मी नकोय आता तिथे त्रास द्यायला. मला इथेच शिकायचंय. आईला कळलं की काहीतरी खोलवर दुखावलंय, पण सायलीने काहीच सांगितलं नाही. महिने गेले. सायलीचं शिक्षण पूर्ण झालं. घरच्यांनी तिचं लग्न ठरवायला सुरुवात केली. तिला जरी मनातलं जुनं प्रेम विसरणं कठीण होतं, तरी ती शांत होती. तिला ठाऊक होतं, आता आयुष्य नव्याने सुरू करायचं आहे. शेजारच्या गावातला प्रस्ताव आला. मुलाचं नाव होतं निखिल. तो स्वभावाने सरळ, मेहनती आणि चेहऱ्यावर नेहमी हसू असणारा. निखिल फारशा गप्पा मारत नसे, पण त्याच्या डोळ्यांत प्रामाणिकपणा होता. लग्न ठरलं. सायली लग्नाच्या मांडवात बसली तेव्हा तिच्या मनात गोंधळ होता. हे खरं आयुष्य आहे का? मला खरंच प्रेम करता येईल का? की मी आयुष्यभर तळमळतच राहीन? लग्नानंतर ती निखिलच्या घरी आली. पहिल्याच दिवशी निखिलने तिच्या डोळ्यांकडे बघून हलकसं विचारलं, सायली, तू आनंदी आहेस ना? ती हसली, पण डोळ्यांतून पाणी आलं. हो, आहे. निखिलला जाणवलं की या मुलीच्या मनात काहीतरी जखम आहे. पण त्याने काही विचारलं नाही. तो फक्त तिच्याशी मृदू राहिला. हळूहळू दिवस सरकत गेले. निखिल तिला वेळ द्यायला लागला, तिच्या लहानशा इच्छा पूर्ण करायला लागला. एखाद्या संध्याकाळी ती अंगणात उभी राहिली की तो तिच्यासोबत बसून गप्पा मारायचा. तुला शिकायचं असेल तर पुढे शिक. मला काही हरकत नाही. तुला शहर फिरायचं असेल तर मी घेऊन जाईन. सायलीच्या मनात हळूहळू नवा प्रकाश शिरायला लागला. ती जे अपूर्ण प्रेम घेऊन फिरत होती, त्यावर हळूहळू निखिलच्या काळजीने फुंकर बसायला लागली.
तरीही काही आठवणी कधीच मरत नाहीत. कधी रात्री झोपताना तिच्या मनात अमेयचं हसू तरळायचं. ती डोळे मिटून रडायची. निखिलला जाणवायचं, पण त्याने तिला कधीच जबरदस्ती केली नाही. तो फक्त तिच्या बाजूला बसायचा, तिच्या डोक्यावरून हात फिरवायचा. सायली, तुझ्या डोळ्यांत खूप वेदना आहेत. पण तू जशी आहेस तशीच मला प्रिय आहेस. मला तुझं वर्तमान हवंय, भूतकाळ नाही. हे शब्द ऐकून तिच्या मनात काहीतरी वितळलं. काही महिन्यांनी सायली आई होणार असल्याचं समजलं. तिच्या डोळ्यांत नवं स्वप्न आलं. निखिलने तिची अगदी लहान मुलासारखी काळजी घेतली. सायलीच्या मनात एकच विचार घोळत होता. प्रेम म्हणजे फक्त ओढ नाही, ते काळजी असतं, समजून घेणं नसतं. माझं पहिलं प्रेम अपूर्ण होतं, पण निखिलनं मला खरं प्रेम दिलं. एकदा मात्र भूतकाळाशी सामना झाला. सायलीला आणि निखिलला शहरात कामानिमित्त जावं लागलं. तिथे अचानक रस्त्यात तिची भेट स्वाती आणि अमेयसोबत झाली. क्षणभर काळ थांबला. सायलीच्या डोळ्यांत अश्रू आले. स्वातीने तिला मिठी मारली. सायली, तू आनंदी आहेस ना? सायलीने निखिलचा हात घट धरला आणि हसून म्हणाली, हो ताई, खूप आनंदी आहे. अमेयकडे पाहताना तिच्या मनात तळमळ पुन्हा जागी झाली, पण ती एका क्षणापुरतीच. कारण आता तिच्या आयुष्यात निखिल होता, तिचं खरं प्रेम, तिचं खरं जगणं. सायलीच्या आयुष्याची गोष्ट तिथे संपली नाही, पण तिच्या तळमळीला आता नवा अर्थ मिळाला. ती तळमळ आता दुःखाची नव्हती, ती तिच्या प्रवासाची होती. अपूर्ण प्रेमानं तिला घायाळ केलं, पण खरं प्रेमानं तिला बरे केलं.